या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीतील आणे या गावात दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या वेळी अज्ञात चोरट्यांनी फिर्यादी नामे योगेश पांडुरंग गांडाळ यांची आणे येथील आर्यन मोबाईल शॉपी फोडून विविध कंपन्यांचे जवळपास एक लाख रुपयांचे मोबाईल चोरून नेले होते. गांडाळ यांच्या फिर्यादीवरून आळेफाटा पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर एकवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम चारशे एकसष्ट तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखेमार्फत तपास करत असताना सीसीटीव्ही फुटेज तसेच गोपनीय बातमीदारांनी दिलेली बातमीवरून सदरचा गुन्हा हा इसम नामे सागरमध्ये व त्याच्या एका साथीदाराने केल्याचं समजलंय. आज रोजी स्थानिक गुन्हे शाखेची टीम पोलीस हवालदार दीपक साबळे, संदीप वारे, अक्षय नवले हे आरोपींचा शोध घेत असताना आरोपी नामे सागरमध्ये हा शिंदेवाडी तालुका जुन्नर या ठिकाणी काही मोबाईल विक्री करण्यासाठी येणार असल्याचं समजलंय. मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकानं शिंदेवाडी या ठिकाणी सापळा लावून सागर बबनमध्ये वयवर्ष सत्तावीस, राहणार गुरेवाडी, तालुका पारनेर, जिल्हा नगर याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडील सदरचा गुन्ह्याबाबत सखोल चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा त्याच्या साथीदार किरण नावजी जाधव राहणार भोसरमळा गुरेवाडी तालुका पारनेर जिल्हा नगर याच्यासोबत केल्याचं कबूल केलंय. त्याच्या ताब्यातून अंदाजे साठ हजार रुपये किमतीचे चोरीस गेलेले मोबाईलपैकी चार महागडे मोबाईल जप्त केलेत. बाकी मोबाईल किरण जाधव याच्याकडे असल्याचं सांगत सदर आरोपीची वैद्यकीय तपासणी केली असून पुढील कार्यवाहीसाठी आळेफाटा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई ही पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अंकित गोयल सो तसेच अप्पर पोलीस अधीक्षक मितेश गट्टे यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Avinash Shilimkar, police sub inspector Abhijit Sawant, police हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार राजू मोमीन, पोलीस नाईक संदीप वारे, पोलीस कॉन्स्टेबल अक्षय नवले यांनी केली आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक आज चोवीस तास, आळेफाटा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.